अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैभव वडवर, स्ट्रिंग बायो प्रतिनिधी, नाशिक. तर आपण आज आलेलो आहे अ, रवी शेलार यांच्या प्लॉटमध्ये. यांना पाच दिवस झाले आपण डेमो दिलेला होता, तर त्यांनाच आपण विचारू की त्यांना काय वाटतं.
नमस्कार, माझं नाव रवींद्र गोरखनाथ शेलार, राहणार धारणगावी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आपल्या टोमॅटो प्लॉटची लागवड आहे तेरा जून दोन हजार पंचवीस. तर आपण त्यासाठी विसाव्या दिवशी इम्पॅक्ट हे प्रोडक्ट ड्रिचिंगसाठी वापरलं होतं. त्याचे आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटलेले आहे. प्लॉटची ग्रीनरी आणि त्या ठिकाणी भरपूर वाढलेली आहे. त्यानंतर फुटवा पण भरपूर वाढलेला दिसला आपल्या त्या ठिकाणी. नंतर आपण त्यांचं स्ट्रिंग या कंपनीचं &enhezo हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, त्याचे आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटलेले आहे. आपली फुलकळी आणि सेटिंग पण या ठिकाणी भरपूर झालेली आहे. तर मी आपल्या शेतकरी बांधवांना विनंती करील, तुम्ही हे प्रोडक्ट वापरा, याचे चांगले रिझल्ट आहे.
धन्यवाद अ, रवी सर, धन्यवाद शेतकरी बांधव.
धन्यवाद.